श्री स्वामी समर्थ सर्वांना. चला तर आज मी दाखवते मी आज पहिल्यांदा cake कसे बनवले ते. पहिले तर मी प्रीमिक्स आणले. प्रीमिक्स आणल्यानंतर एका वाटीमध्ये प्रीमिक्स वा प्रीमिक्स पावडर घेतले एका वाटीमध्ये, एका वाटी दोन वाटी घेतले प्रीमिक्स. दोन वाटी घेऊन छोट्याशा पातेल्यामध्ये घेतले व त्यामध्ये दोन दीड पळी एवढे तेल ओतून घेतले व नंतर ते हलवून घेतले व हलवून घेतल्यानंतर थोडे थोडेसे पाणी टाकून छानपैकी असं हलवून घेतले व हलवून घेतल्यानंतर मी थोडं थोडं पाणी घातले व पाणी घालून हलवून घेतले व हलवून घेतल्यानंतर मी तवर गॅसवरती एक पातेलं ठेवले होते गरम करण्यासाठी. छान असे त्याला हलवून घ्यायचे, एकही गुठळा राहिला नाही पाहिजे असे हलवून घ्यायचे. नंतर मी कुकरचा डबा घेतला. कुकरच्या डब्याला थोडंसं तेल लावून घेतले. तेल लावून घेतल्यानंतर ते सारं मिश्रण त्याच्यामध्ये ओतून घेतले व सारं ते ओतून घेतल्यानंतर त्याला मी छान असं खाली असे टॅप टॅप करून घेतले व करून घेतल्यानंतर टॅप टॅप करून घेतल्यानंतर एक ब गॅसवरती एक पातेलं ठेवलं होतं ना गरम करण्यासाठी, त्या पातेल्यामध्ये त्याला ठेवून दिले व ठेवून दिल्यानंतर ठेवून दिल्यानंतर त्याच्यावरती एक आपल्याला ताट झाकायचे आहे, कारण त्याची हवा बाहेर न येण्यासाठी पूर्ण पॅक असायला पाहिजे. मग त्यावरती ताट ठेवले व ताट ठेवल्यानंतर मी क्रीम घेतले दोन वाटी. क्रीम घेऊन ते बीटरने छान असे हलवून घेतले व आपल्याला केकला कसे पाहिजे तसे छान असे क्रीम हलवून घेतले व क्रीम हलवून घेतल्यानंतर इकडं आपले cake शिजले का नाही ते मी बघितले. cake शिजले नव्हते अजून, कमी हवेवरती त्याला शिजवण्यासाठी शिजवण्यासाठी ठेवले होते व नंतर मी क्रीम अजून नाही घट नाही झाले होते त्याप्रश्न खूप वेळ त्याला क्रीमला हलवून घेतले व हलवून घेतल्यानंतर बघितले की आपले झाले की नाही तसे. मग झाल्यानंतर मग क्रीम cake शिजले होते. मग cake शिजल्यानंतर cake बाहेर काढून घेतले व नंतर ते एक कॉटनचा कपडा घेऊन त्यावरती झाकण ठेवून फ्रीजमध्ये ठेवून घेतले दहा पंधरा मिनिट. नंतर बाहेर काढून बघितल्यानंतर आपल्या चाकूने साईडचे असे कट करून काढून घेतले व नंतर त्याला उलटे ठेवून त्याला क ते पूर्ण ते काढून घेतले. काढून घेतल्यानंतर आपले cake असे तयार झाले होते. तयार झाल्यानंतर आपण बघितले त्याला छान. नंतर ते काही चाकूने त्याला थोडे थोडे असे कट मारल्यानंतर एक दोरा घेतले व दोऱ्याने असे त्याला वडून घेतले व त्याचे काप करून घेतले व ते वरचे असे काढून घेतल्यानंतर काढून घेतले व शु शुगर सिरप बनवून घेतले व बनवून घेतल्यानंतर त्यामध्ये शुगर सिरप घालून घेतले तर क्रीम घातले व क्रीम घालून मी असे cake बनवून घेतले व परत ते वरतून अजून थोडे शुगर घातले, शुगर सिरप घातले व नंतर असं cake घालून त्यानंतर अजून बनवून घेतले. मला काही एवढे छान नाही जमत, आपले साधे सिंपल मुलांना खायचे होते म्हणून तसे मी घरच्या घरी तसे cake बनवले. घरात बघा तर मग मी घरच्या घरी असे cake बनवून दिले आहे मुलाला. तर मुलाला बनव बनवल्यानंतर त्या त्याला अजून पाहिजे होते एक बटरफ्लाय cake पाहिजे होते, तर त्यासाठी असे cake बनव. माझ्या छोट्याशा मुलाच्या चेहऱ्यावरचे आनंद cake पाहून.